नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास प्राप्त माहितीद्वारे मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील जबरी चोरी करणारे आरोपी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं ताब्यात घेतले असून या तीन आरोपींकडून एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की एकोणीस नोव्हेंबर रोजी मोलगी पोलीस ठाणे हद्दीतील उर्मिला माळ गावाजवळ आकाश सुरेश जलोदकर या फायनान्स कंपनीच्या मॅनेजरची लूट करण्यात आली होती. त्यांच्याजवळून जबरी चोरी करून रोकडसह टॅब, मोबाईल चोरीला गेला होता. या प्रकरणी मोलगी पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा मोलगी पोलिसांसह स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा नंदुरबारचा पथक समांतर तपास करीत असताना मिळालेल्या माहितीवरून तळोदा येथील चिनोदा गावात राहत असलेला नितीन वळवी व त्याच्या साथीदारांनी ही लूट केल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास कारवाई करण्याकामी रवाना केले. मिळालेल्या माहितीवरून चिनोदा गावातून सदर नितीन वळवी याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता विचारणा केली असता नितीन वेस्ता वळवी वय एकोणतीस वर्ष, तसेच कृष्णा विक्रमसिंग पाडवी वय चोवीस वर्ष आणि संदीप किर्ता वळवी वय तेवीस वर्ष या तिघांनीही लूट केल्याचे निष्पन्न झाले असून त्या तिघांकडून एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.